नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी तर मस्तच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मस्तपैकी छान असा गोड असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. पण गाजराचा हलवा जरी गोड असला ना तरी पण सांगू का तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते. काही माणसं आपल्या आयुष्यामध्ये इतकी गोड वागण्याचा प्रयत्न करतात ना की आपल्याला वाटतं तीही नाही का खूपच गोड आहेत. पण अशीच माणसं जी आहेत ना ती मागून आपल्या बाबतीत एकदम कडू कारल्यासारखे वागतात. म्हणजे त्यांना आपली प्रगती झालेली बघवतच नाही. थोडक्यात सांगायचं गेलं ना तर प्रत्येक गोष्टीवर त्यांचं आपल्या बारीक सारीक गोष्टींवर लक्ष असते बघा. आणि नुसतं लक्षच नसतं तर आपलं वाईट व्हावं म्हणून ते चित्तत पण असतात. पण खरं सांगू का, निंदकाचं घर जे म्हणतात ना शेजारी असावं ते खरंच असावं. कारण अशा निंदणाऱ्या माणसांशिवाय पण नाही आपण आयुष्यात प्रगती करू शकत नाही, असं तरी मला वाटतं. बाकी जाऊ दे, अशा लोकांबद्दल जेवढं बोलेल ना तेवढं कमीच. विषय सगळा बाजूला सारून म्हटलं गाजराच्या हलव्यावर कॉन्सन्ट्रेट करूया. मग बघू शकता बोलत बोलत गाजरं चांगली साल काढली आणि खिसून घेतली. गाजरं खिसून घेतल्यानंतर एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये छान असं तूप टाकलं, तुपामध्ये खिसलेलं गाजर टाकलं, छान असं परतून घ्यायचं बघा. आता गाजर टाकायच्या अगोदर एक राहिलं बरं का, तुपामध्ये पहिल्यांदा आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे जे तुम्हाला आवडत असतील ते, आणि त्याच्यामध्ये खिसलेलं गाजर टाकायचे. छान असं आलटून पालटून परतून घ्यायचं आहे. इतका छान असा सुगंध येतो ना, काय सांगू तुम्हाला, मस्त असा तुपाचा एकदम घमघमाट घरामध्ये सुटलेला असते बघा. नंतर ह्याच्यामध्ये साखर टाकायची, जेवढी आपल्याला आवडते तेवढी. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, कमी गोड खात असाल तर कमी घेऊ शकता. छान साखर टाकून परतून घ्यायचे. आणि सांगू का, ह्या गाजराच्या हलव्याला अजिबात जास्त खर्च नाही आहे. आपल्या घरातल्या साहित्यानेच हा गाजराचा हलवा तयार होतो. त्यामुळे मला ही रेसिपी एकदम छान वाटते, एकदम झटपट आणि एकदम छान अशी रेसिपी आहे बघा. आणि फ्रीजमध्ये पाच सहा दिवस तरी ह्या गाजराला काहीच होत नाही. आता ह्याच्यामध्ये वेलची एकदम आपण बारीक करायची आहे आणि ती देखील ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही अशी देखील वेलची टाकू शकता, नाहीतर तुम्ही साखर आणि थोडीशी वेलची मिक्सरला बारीक करून देखील टाकू शकता.
तर ह्याच्यामध्ये मी वेलची टाकून घेतली आहे. छान असं परतायचं आहे परत. गाजराचा हलवा चांगला शिजू लागला की ह्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. अशा पद्धतीने दूध टाकून पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यातील दूध चांगले आटले आणि गाजराचा हलवा चांगला शिजला की मस्तपैकी फ्रीजला थंड करून खाऊ शकता.